आणि नवीन तुझी फिल्म येते ॲज अ लीड म्हणून पहिली फिल्म आहे, कसं वाटतंय, काय सांगशील त्याबद्दल?
मी एकदम मस्त आहे, कारण अ, तुम्ही बघितलंच असेल आता म्युझिक लॉन्च आता झालेला आहे आणि खूप खूप वेळापासून मी अ, खूप वर्षांपासून मी वाट बघत होते आणि अ, फायनली ते आता सगळं होतंय, आता दिसतंय सगळ्यांनाच. सो मी खूप खुश आहे.
ओके. आज स्वतःला अ, मोठ्या पडद्यावरती, स्वतः स- मोठ्या स्क्रीनवरती बघून कसं वाटलं आणि किरणसोबतचा तुझा एक्सपिरियन्स कसं होतं, काय सांगशील?
खूप छान वाटलं. अ, मोठ्या एवढ्या स्क्रीनवरती स्वतःला बघताना एक तो काहीतरी वेगळाच तो अनुभव असतो आणि तो खरंच शब्दात नाही मांडता येत. आणि अ, दुसरा प्रश्न म्हणजे अ, किरणसोबत काम करण्याचा माझा अनुभव खरंच खूप छान होता. त्यांनी मला अ, म्हणजेच मला त्यांनी जाणवूनच नाही दिलं की तू नवीन आहेस आणि वगैरे. एक त्यांच्यातलीच मला सगळ्यांनीच खरं तर अ, बस समजून घेतलं होतं आणि अ, त्यांना बघत बघतच माझंसुद्धा माझी एक माझा तो अ, अभिनय होत गेला असं मी म्हणेन. पण किरणसोबत ऑफकोर्स एकतर माझं पहिलं काम, पण अ, त्याने मला खूप सांभाळून घेतलं. म्हणजे पहिल्यापासूनच, म्हणजे पहिल्या दिवसापासूनच त्याच्यासोबतच माझं शूटिंग होतं अ, सुरू झालेलं आणि अ, शेवटपर्यंत खूप छान मला त्यांनी साथ दिली आणि सगळ्यांनीच मला छान साथ दिली.
ओके. अ, बरं, आम्ही किरणला पहिल्यापासूनच ओळखतोय आणि तो मस्तीखोर वगैरे खूपच आहे, म्हणजे जसं तर सेटवरती असं काही किस्से घडलेत का शूटिंगच्या दरम्यान वगैरे, किंवा अ, तुला आता शेअर करावेसे वाटते गमतीशीर किस्से काही?
अ, द- व्हायचं असं त- पण अ, त- तेवढी माझी पण नव्हती ओळख खरं तर. अ, डायरेक्ट एकतर आमचं वर्कशॉप नाही झालं आहे. आम्ही अ, असंही म्हणायला हरकत नाही की डायरेक्टली मी त्याला अ, सेटवरतीच भेटले, खरं सांगायचं झालं तर. त्यामुळे तितकी ओळख नव्हती, पण आम्ही बोलत होतो आणि अ, थोड्या-थोड्या मजा-मस्ती आमची व्हायची. अ, पण मस्त म्हणजे छान अनुभव होता.
ओके. अ, आताच डिरेक्टर सरांनी सांगितलं होतं की त्यांची जी हिरोईन असते ती सक्सेसच्या सिड्या अ, वर चढत असते.
हं.
सो काय सांगशील तू, आता तू त्यांची फिल्म करतेस, फिल्म केलेली आहेस, सो आता तुला किती फिल्म किंवा अ, मोठ्या अपॉर्च्युनिटी मिळू शकतात किंवा असं काही मनात तुझ्या असं?
आता हे तर अ, मी खरं तर त्याच्यावरती सोडलं आहे आणि याच्या आधी मी त्याच्यावरती सोडलं होतं, देवावरती सोडवलं सोडलं होतं. पण अ, अ, मी हंड्रेड पर्सेंट देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. सो आता पुढे बघूया काय होतंय आणि मला काम करायला खूपच आवडेल, नक्कीच आवडेल.
ओके. तू आताच थोड्या वेळ आधी सांगितलं होतंस की कास्टिंगची प्रोसेस थोडी वेगळी होती, कारण अ, तुला असं वाटलं नव्हतं की याच्यामध्ये ॲज अ लीड म्हणून तुझी कास्ट होईल का, असं का वाटलं होतं तुला?
हो. हं. अ, कारण तसं मला अ, सतत मला एक ते फोन यायचे की अ, द- अ, बघा तिला सांगा की असं आहे तसं आहे, सगळ्यांनी कामं केलेली आहेत सगळ्या लोकांनी आणि एक तर तीच एकटी अशी असणार आहे की अ, जी नवीन आहे, अ, जिचा अनुभव नाही आहे इतका फारसा. सो त्यामुळे ते सतत ऐकून ऐकून कुठेतरी मला वाटलं होतं की अच्छा मग ठीक आहे, फिफ्टी फिफ्टी मी ठेवलं होतं की झालं तर झालं, नाहीतर बघू बघता येईल, पण काहीतरी मिळेल ही मला गॅरंटी होती. आणि अ, तसं न होता खरं तर अ, प्रमुख भूमिकाच मिळाली असं म्हणायला हरकत नाही. प्रमुख भूमिकाच मिळाली.
अ, नक्कीच आता बाप्पांचं आगमन होणार आहे आणि तुझी फिल्मसुद्धा आलेली आहे, म्हणजे अ, बाप्पाचा आशीर्वादच मिळालेला आहे असं समजत, अ, की आता जर बाप्पाकडे जर काय मागायचं झालं तर काय मागशील तू?
अगदीच, म्हणजे मला एकतर मला माहीत नव्हतं की आज म्युझिक लॉन्च होणार आहे. मला अगदीच एक दोन दिवस मला आधी समजलं आणि खूप आनंद झाला. म्हणजे अ, बाप्पा पण येणार आहेत आणि त्याच्या आधीच माझं काम झालं. म्हणजे माझा आनंद एकतर बाप्पाच्या आगमनाने असतोच दरवर्षी आणि यावर्षी म्हणजे ते काहीतरीच अ, म्हणजे डबल झालं, डबल टिबल झालेला आहे आनंद. आणि अ, द- अ, मी एवढंच म्हणेन बाप्पाला की आम्ही सगळ्यांनीच मेहनत घेतली आहे, सगळ्यांचेच कष्ट आहेत. बस तुझा आशीर्वाद असू दे आणि अ, फिल्म सुपर डुपर हिट होऊ दे, एवढंच म्हणेन.
नक्कीच नक्कीच बाप्पांचा आशीर्वाद मिळणार आहे. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना मी तेच म्हणेन अ, जे बाप्पाला पण बोलले की अ, द- तुम्ही आता बाबा आम्हाला आशीर्वाद द्या, कारण अ, सगळ्यांनी मेहनत घेतली आहे, अ, खूप वाट पाहिली आहे या दिवसाची, खास करून मी तर खूपच वाट पाहिली आहे. सो अठरा ऑक्टोबरला ही फिल्म रिलीज होते आणि तुम्ही सगळ्यांनी प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊनच ही फिल्म बघा आणि अ, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, तुम्हाला ही फिल्म कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समध्ये आवर्जून कळवा.
Thank you.
Thank you so much.